सावळे रुपडे रूप पाहिल्याच्या नंतर डोळे भरून या
मधील रिंकू राजगुरू म्हणून ओळखली जाणारी आर्ची आज संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये सहभागी होऊन वारकऱ्यांसोबत विठ्ठल नामात तल्लीन होऊन फुगडी खेळण्याचा घेतला आनंद.
भेटून सर्वांना प्रसन्न केलं.
यासोबत आपण पाहूया आमच्या वेद
हीच ए यार, तू बरोबर. दादा, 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 ये, दादा, ये. पंढरी मिरासी हेची माझी उपासना लागो संताच्या हेची माझे पांडुरंगाच्या चरणी आस असो.
दादा बर की यार, रिंकू राजगुरू आहे, तू बर की. अहो, शूट चालू आहे.
तुम्हाला जीवनामध्ये यश मिळो, कीर्ती मिळो. आणि ह्या तुकोबारायच्या रिंगणामध्ये तुम्ही आमच्यासारख्या सोबत, वारकऱ्यासोबत, आमच्यासोबत तुम्ही आलात, त्या वारकऱ्यासोबत तुम्ही आनंद लुटला, याबद्दल विटेवरचा मालक तुम्हाला भरघोस असं यश देईल. आणि सर्वांचं मनोगत घेतलं, सर्वांना तुम्ही असं यथावत यथाशक्ती भेटून सर्वांना प्रसन्न केलं. हीच विठोबारायच्या चरणी आम्ही धावत पळत विठ्ठल नामाच्या गजरात देऊन 18 तारखेपासून आमचं प्रस्थान झालं आणि त्या प्रस्थानामध्ये आम्ही विठ्ठल नामाच्या गजरामध्ये विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही, विठ्ठल विठ्ठल हा सुख सोहळा स्वर्गी नाही, संपदा सोहळा नावडे म्हणाला, लागला टकळा पंढरीचा, पंढरीशी जावे आवडे मनाशी, कधी आषाढी एकादशी आहे तुका म्हणे अर्थ ज्यांचे म्हणी त्यांचे वाट विठोबाराय पाहतात की कधी माझे भक्त येतात. असे सावळे रूपडे रूप पाहिल्याच्या नंतर डोळे भरून या पाहिलं तुझे रूप, हेची सुख मज दे देवा, कान भरून या ऐकीन तुझी कीर्ती, हीच मज विश्रांती दे देवा. काय त्या पंढरपूरच्या महात्म्यामध्ये ताकद आहे, विटेवर उभा आहे आणि पुंडलिकाने त्यांना उभं केलेलं आहे आणि उभं करून सगळ्या भक्तांना वेड लावलेला आहे. असा तो विटेवरचा परमात्मा दयाळू आहे, दीनदयाळ आहे, कृपाळू आहे, भक्तवत्सल आहे. आणि पंढरीच्या वारी वारी हा सुख जगात भारी आणि पंढरीची वारी काय काय बोला बोला, जगात भारी पंढरीची वारी. ह्या न्यायाप्रमाणे
पुंडलिक वरदे हरी
विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
की जय, ईश्वर महाराज की जय,
ज्ञानेश्वर गुरु तुकाराम महाराज संत शिरोमणी नामदेव महाराज की आज की आनंद की सनातन हिंदू धर्म की हर हर
की जय, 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 महादेव, भारत माता की
जय. कृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पालखी सोहळा आणि अकलूज ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. चला, दिंडीला लागून चला, अंतर ठेवू नका. पाऊल खेळायच्या सर्वांनी जागेवरती पाऊल खेळा. दिंडीमध्ये सर्व दिंड्यांनी जागेवरती पाऊल खेळायचे. हरिदास महाराज दिंडी, पाऊल खेळा सर्व जागेवरती. सर्व दिंड्यांनी जागेवरती पाऊल खेळताना पाऊल. चला दिंड्या, चला सर्व दिंड्या, सर्व दिंड्या दिंड्यामध्ये प्रवेश करणार आहे. कृपया सर्वांना सहकार्य आहे, कृपया सहकार्य करा सर्वांनी. आनंद असो, भक्ती आनंद तरंग. चला पुढे चालत राहा, थांबू नका, जेणेकरून आपलं.